नमस्कार, आपण आपल्या सिरीजमधील आज पुढचा टॉपिक बघणार आहोत गाडगे महाराज. ठीक आहे, आजचं व्यक्तिमत्व आहे गाडगे महाराज, जे आपण बघत आहोत Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेला आलेले प्रश्न. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे, जेव्हा डॅश डॅश यांना नाशिकचा कलेक्टर पेरी याने ते धर्मशाळेसाठी काय करू शकतात असे विचारले, तेव्हा त्यांना तेव्हा त्यांनी पेरींना विनंती केली की ही धर्मशाळा गरीब लोकांसाठी आहे, तेथे राहण्यासाठी त्यांच्याकडून एक पै देखील भाडे घेतले जाणार नाही, तेव्हा धर्मशाळेवरील कर रद्द करावा. ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे गाडगे महाराज. ठीक आहे, बघा आता <clears throat> गाडगे महाराजांविषयी आपण माहिती बघूया. गाडगे महाराज, त्यांचं जे नाव होतं डेबूजी झिंगराजी जानोरकर, नाव नीट लक्षात ठेवा. जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर, शेणगाव अमरावती या गावी. महाराष्ट्रात गाडगे बाबा विचार साहित्य संमेलन नावाचे संमेलन भरते. गाडगे बाबा विचार साहित्य संमेलन नावाचं संमेलन भरतं. कीर्तनाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन. गाडगे बाबा संत तुकारामांना गुरुस्थानी मानत, पण मी कोणाचा गुरु नाही, मला कोणी शिष्य नाही असे बाबा म्हणत. ठीक आहे, बाबा गुरु कोणाला मानत? गुरुस्थानी संत तुकारामांना, पण ते स्वतः काय म्हणत, मी कोणाचाही गुरु नाही आणि मला कोणीही शिष्य नाही. डॉक्टर आंबेडकर गाडगेबाबांना गुरुस्थानी मानत. ठीक आहे, गाडगेबाबांना गुरुस्थानी कोण मानायचं तर डॉक्टर आंबेडकर. डॉक्टर आंबेडकर गाडगेबाबांना गुरुस्थानी मानत. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे त्यांचे आवडते भजन. एकोणावीसशे आठ पूर्णा नदीवरील घाट बांधला. एकोणावीसशे सतरा पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा बांधली. एकोणावीसशे वीस मराठा धर्मशाळा. ठीक आहे, महाराष्ट्र सरकारने कोयना धरण भूमिपूजनाचा मान गाडगे महाराजांना दिला होता. अशा पद्धतीने आजचा टॉपिक इथेच कंप्लीट झाला आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.